नगरपालिका विद्युत विभागाचा कारभार बेवड्यांच्या हाती, पथदिवे रात्री बंद दिवसा चालू. pusad नगरपालिका नेहमीच आपल्या नवनवीन कार्यशैलीतून आपला परिचय देत असते. कधी स्वच्छ pusad सुंदर पुसदच्या नावावर करदाता पुसदकरांच्या हातात बेश्रमीचे फुले, तर पुसदला प्रकाश झोतात आणण्यासाठी आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या धडपडी. परंतु यामध्ये डिपार्टमेंटधारी लोकल बेवड्यांचा सर्रास वापर, यामुळे कुठेतरी pusad शहरात भलतेच चित्र उघडकीस आले आहे. योग्य व्यक्तीच्या हाती कारभार असला तर तो नीटनेटका होतो, परंतु जेव्हा ते काम डिपार्टमेंटच्या कर्तव्यधारी बेवड्यांच्या हाती जाते तेव्हा त्याचे चित्र पार लगे बिघडते. pusad शहरात ठिकठिकाणी नगरपालिकेमार्फत पथदिवे बसवण्यात आले आहे. याचा मूळ उद्देश रात्रीच्या वेळेत अनुचित घटना घडू नये व सुरळीत मार्गक्रमण करता यावे याकरिता हे पथदिवे बसवण्यात आले. परंतु pusad शहरातील छत्रपती शिवाजी महाराज वार्डात उघडकीस आलं ते उलटच. चक्क दिवसा पथदिवे चालू आणि रात्री बंद असा प्रकार उघडकीस आला आहे. एकदाही ऑफिसच्या चौकटीच्या बाहेर पाय न टाकणारे हे अधिकारी आणि कर्मचारी विद्युत ऊर्जेचा कमीत कमी वापर करा असे ज्ञान देण्यास कमी पडत नाही. आणि जेव्हा कामाची वेळ येते तेव्हा असे काहीसे प्रकार उघडकीस येतात. त्यामुळे मुख्याधिकारी अभिजित वायकोस साहेब यांनी विद्युत विभागाचे काम बेवड्यांच्या हाती दिले की काय असा प्रश्न सद्यस्थितीत पुसदकरांमार्फत विचारला जात आहे. आता तरी नगरपालिका विद्युत विभागाने आंतरराष्ट्रीय पातळीवरचे दिवसाढवळ्या पुसदला प्रकाश झोतात आणण्याचे प्रयोग थांबवून आवश्यक त्यावेळी म्हणजेच रात्री पथदिवे सुरू करावे अशी पुसदकरांमार्फत मागणी केल्या जात आहे. बघू यावर नगरपालिकेमार्फत काय कारवाई करण्यात येते.